संत शिरोमणी गुरु रविदास महाराज जयंती उत्साहात साजरी. सामाजिक समतेचा संदेश देणारा भव्य कार्यक्रम. समतेचा सूर्य व मानवतेचा दीप म्हणून ओळखले जाणारे संत शिरोमणी गुरु रविदास महाराज यांच्या जयंतीनिमित्त नवापूर येथे भव्य व प्रेरणादायी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. भक्तिभाव, सामाजिक बांधिलकी आणि सांस्कृतिक अभिमान यांचा सुंदर संगम साधणारा हा सोहळा भरत गावित यांच्या अध्यक्षतेखाली उत्साहात संपन्न झाला. मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. विद्यार्थ्यांच्या सुप्त कलागुणांना व बौद्धिक विकासाला चालना देण्यासाठी प्रश्नमंजुषा व निबंध स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धांमध्ये यश संपादन करणाऱ्या विद्यार्थ्यांचा संत रविदास चर्मकार विकास संस्थेच्या वतीने सन्मानचिन्ह व पारितोषिके देऊन गौरव करण्यात आला. हा सन्मान विद्यार्थ्यांसाठी प्रेरणादायी ठरला. या कार्यक्रमास भरत गावित, नवापूर नगर परिषदेचे अध्यक्ष जयवंत जाधव, उपनगराध्यक्ष नरेंद्र नगराळे, अमृत लोहार, नगरसेवक वतन अग्रवाल, धर्मेश पाटील, शंकरभाऊ दर्जी, शरद पाटील, भालचंद्र गावित, अनिता दुसाने, संगीता देसले, डॉक्टर अर्चना नगराळे, माजी नगरसेविका सुशीला आहिरे, युनुस पठाण, रमेश देसले, गटशिक्षणाधिकारी भरत निकुंभ, अक्कलकुवा, तसेच चर्मकार समाजाचे अध्यक्ष छोटू अहिरे, अविनाश बिऱ्हाडे, विजय तिजवीज, प्रशांत ठाकरे यांच्यासह पत्रकार बांधव व मोठ्या संख्येने समाजबांधव उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते संत गुरु रविदास महाराजांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी सामाजिक कार्यकर्ते जितेंद्र अहिरे यांनी संत रविदास महाराजांच्या जीवनकार्यावर मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन महेंद्र अहिरे सर यांनी केले, तर आभार छोटू अहिरे यांनी मानले. तदनंतर सायंकाळी ठीक पाच वाजता भव्य, शिस्तबद्ध व घोषणांनी युक्त अशी संत गुरु रविदास महाराज जयंती शोभायात्रा काढण्यात आली. या शोभायात्रेमुळे संपूर्ण परिसर भक्तिमय व चैतन्यमय झाला होता. कार्यक्रमाच्या समारोपाप्रसंगी आयोजित स्नेहभोजनातून सामाजिक सलोखा व आपुलकीचे दर्शन घडले. संत गुरु रविदास महाराजांचे समतेचे व मानवतेचे विचार आजही समाजासाठी दीपस्तंभ ठरत असून त्यांचा वैचारिक वारसा पुढील पिढीपर्यंत पोहोचवणारा हा कार्यक्रम सर्वार्थाने यशस्वी व प्रेरणादायी ठरला.
वंदनीय भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आरक्षणाचे जनक शाहू महाराज, प्रौढ प्रताप पुरंदर छत्रपती शिवाजी महाराज या सातपुड्यात आपण जन्म घेतो आणि जननायक, आदिवासी जननायक भगवान बिरसा मुंडा यांना नमन करतो. खऱ्या अर्थाने आज संत शिरोमणी गुरु रविदास महाराज यांची सहाशे एकोणपन्नासवी जन्मजयंती साजरी करीत आहोत. जयंती साजरी करत असताना गुरुदान गुरुजींचे विचार आपण आत्मसात केले पाहिजे म्हणून थोडक्यात व्यक्त करतो. महाराज नेहमी सांगायचे, ऐसा चाहूं राज में जहां सबको छोटो बडो सम बसे, रविदास रहे प्रसन्न, रविदास रहे प्रसन्न. महाराजांचे विचार होते का मनुष्यरूपी जन्मात आल्यानंतर आपण जीवन जगत असताना लहान मोठे फरक न जाणवता आपण सर्व समानतेने राहायला पाहिजे. पुढे रविदास म्हणतात, चाम के हम भी चाम के तुम भी, चाम का है जग सारा, चाम बगैर कौन है कहे इस जगत में रविदास चमारा. चाम का हाथी चाम का बाजा, चाम के ऊँट पे चाम का राजा, चाम बगैर कौन है इस जगत में कहे रविदास चमारा. चामड्याशिवाय कोणत्याही जीवाचं निर्माण होऊ शकत नाही. चामड्याशिवाय देहरूपी कोणी जीव जगू शकत नाही. चामड्याचे इतकं महत्त्व असताना आपण कोणाला कमी कोणाला अधिक असा फरक कसा करू शकतो? म्हणून सर्वांनी समानतेने एकरूपतेने राहावं असं संदेश दिलं. अशा महापुरुषांचा जन्म जयंतीनिमित्त सर्व समाज बांधवांना मी विनंती करतो की महापुरुषांनी दिलेलं विचार आपण अवलोकन करावं आणि मी इथे.